नमस्कार मंडळी, संत चैतन्याचा मेळा लता गुठे यांच्या पुस्तकातील एक वैरागीण संत मीराबाई हा लेख आपण वाचत आहोत. मीराबाई ही मेवाड येथील रजपूत राजा रतनसिंह यांची मुलगी. तिचा जन्म इसवी सन 1499मध्ये झाला. साधारणपणे 1499 ते 1557 हा मीराबाईंचा कालावधी. मीराचा जन्म राजस्थानातील उच्चकुलीन राजघराण्यात झाला. त्या समाजात स्त्रियांनी घुंगट पांघरून घराच्या चौकटीच्या आतच राहायचं हा अलिखित नियम होता. त्या काळात स्त्रियांवर अनेक प्रकारची सामाजिक बंधनं होती. ती सर्व बंधनं झुगारून तिने घराबाहेर पडण्याचं धैर्य दाखवलं. वैष्णव भक्ती परंपरेतील संतांच्या मांदियाळीतील महत्त्वाच्या संतांपैकी मीराबाई एक आहेत. मीराबाईंनी गायलेली जवळजवळ 1200 ते 1300 भजनं आज उपलब्ध आहेत. भारतातच नव्हे तर जगभर त्यांची अनेक भाषांमध्ये भाषांतर झालेली आहेत. बहुतांश रचनांमधून मीराबाईंची कृष्णाप्रती असलेली भक्ती दिसून येते. त्यामधून मीराबाईची व्याकुळ अवस्था व ईश्वराप्रती असलेलं निस्वार्थ प्रेम व्यक्त होतं. मीराबाईच्या आयुष्याचा पट पाहिला तर असं लक्षात येतं की मीराचा जन्मच कृष्ण भक्तीसाठी झालाय. कृष्णाच्या प्रती असलेले राधेचं प्रेम हे मीरानं भक्तीत विलीन केलं. विरहीन राधाच परत मीरेच्या रूपाने प्रेम व्यक्त करते असं बऱ्याचदा जाणवतं. मीराच्या भजनांमधून आणि तत्कालीन समाजातून चालत आलेल्या कथांमधून तो तपशील मिळतो. त्यावरून मीराची भक्ती किती उच्च कोटीची आहे हे आपल्या लक्षात येतं. मीरा वैराग्य वृत्तीची असल्यामुळे ती एका भजनात म्हणते. मीरा म्हणते, हे सखी, मी तुला आज एक गुपित सांगते. ते असं, आपण जे आपलं समजतो ते सर्व दुसऱ्याचं आहे. ही सर्व माया आहे, मनाचा भ्रम आहे. आज हे नातेसंबंधी, धनद्रव्य आपल्याबरोबर आहेत, पण उद्या असतीलच असं नाही. पण तो परमेश्वर काल आपल्याबरोबर होता, आज आहे आणि उद्याही असणार आहे. त्यामुळे मायावी जगाचा मोह सोड आणि शाश्वत परमेश्वराची भक्ती कर. सर्व दुःख तोच दूर करेल. इथे मीरा शाश्वत सत्य सांगते. मीराला वैराग्य येण्याचं कारण म्हणजे मीराची आई तिच्या बालपणीच हे जग सोडून गेली. आईविना पोरकी मीरा आजोबा राव दुदाजी यांच्या छत्रछायेखाली वाढली. राव दुदाजी हे वैष्णव भक्त होते. तेच संस्कार मीराबाईच्या बालमनावर झाले. मीराच्या मनात कृष्ण भक्तीची ज्योत तेव्हापासून जागृत झाली. ज्या दिवशी मीराने आईला विचारलं, माझा पती कोण होणार? तिचं बोलणं ऐकून आईने घरातील कृष्णाच्या मूर्तीकडे नेलं आणि म्हणाली, हा तुझा पती. हे वाक्य तिच्या बालमनात कायम रुजलं. त्या काळी हिंदू संस्कारानुसार एकदा एका पुरुषाचं पती म्हणून नाव स्वीकारलं की दुसऱ्या नावाला कधीच जागा राहत नसे. हीच गोष्ट मीराच्या बाबतीत झाली आणि मीराचं प्रेम भक्तिरूपात बदललं.
आणखी एक कथा अशी सांगितली जाते की मीराच्या घरी एकदा एक साधू आले होते. त्यांच्याकडे कृष्णाची मूर्ती होती. ती मूर्ती मीराला खूप आवडली. ती मूर्ती तिने हट्टाने साधूकडून घेतली. तेव्हापासून मीराचं मूर्तीतल्या सगुण साकार कृष्णावर प्रेम जडलं. मीराच्या मनात भक्तीची ज्योत तेव्हापासून निर्माण झाली. मीरा अवघी 9 वर्षाची असताना चित्तोडच्या राणा संगाचा थोरला मुलगा भोजराज याच्याशी मीरेचा विवाह झाला. नाकळत्या वयात मीराने आधीच पतीची जागा कृष्णाला दिली होती. लग्नाचा अर्थही तिला समजत नव्हता. पतीच्या घरी जाताना मीराने कृष्णाची मूर्ती बरोबर घेऊनच गृहप्रवेश केला. पण ती त्या घरात ना रमली ना सुखी झाली. तिच्यासाठी फक्त नावापुरतं सासर होतं, कारण अवघ्या 10व्या वर्षी मीरा विधवा झाली. त्यामुळे संसारात रमण्यासारखं काही उरलंच नव्हतं. मीराच्या पतीला एका रणसंग्रामात वीरगती प्राप्त झाली. त्यावेळेला सुखदुःख सांगायला कृष्णाशिवाय जवळचं तिच्याकडे कोणीही नव्हतं. संपूर्ण चित्त तिने कृष्णाचरणी समर्पित केलं होतं. त्यावेळेपासून मीराबाई एखाद्या तपस्विनीसारखी राहू लागली. ती रात्रंदिवस कृष्णाच्या चिंतनात मग्न राहत असे. तिच्या भजनातून मीराबाईच्या मनातील आर्तभाव निदर्शनास येतो. हे प्रभू, तुझ्या दर्शनाशिवाय मला घडीभरही चैन पडत नाही. मला अन्न गोड लागत नाही, झोप येत नाही. तुझा विरह मला खूप छळतोय. सांग ना मी काय करू? माझ्या मनातील वेदना तुझ्याशिवाय कोणाला समजणार? मीराबाईच्या प्रत्येक शब्दात आर्तता होती. मनाची ही भावावस्था कृष्णाप्रती असलेली भक्ती व्यक्त करत होती. मीरा म्हणते, दिवस रात्र तुझीच काळजी आहे. किती अंत पाहणार आहेस माझ्या भक्तीचा? आता तरी दर्शन दे. कृष्णाच्या अस्तित्वाने व्यापून गेली मीरा तिच्या हृदयात, चित्तात, मनात, ध्यानात, विचारात अष्टोप्रहर फक्त कृष्णतत्व व्यापलेलं असतं. तिच्यासाठी तेच तिचं जग असतं. तिने बाह्य जगाशी कधीचा संबंध तोडलेला आहे. त्यामुळे लोक काय म्हणतील त्याचं तिला काही देणं घेणं नव्हतं. या जगामध्ये भक्त तर खूप होऊन गेले, पण मीराबाईसारखी भक्ती ना कोणी केली ना कोणी करतात. भक्त आणि परमेश्वराचं नातं हे प्रेमाच्या बंधनाचं होतं. त्यांची प्रेमभक्ती ही सगुण होती. सर्व सामाजिक बंधनं पार करून निस्वार्थ मनाने श्रीरंगाच्या रंगात मीरा रंगली होती. खरं तर श्रीकृष्णाच्या मूर्तीवर मीराबाईची भक्ती नव्हतीच मुळी. तिने भक्ती केली ती कृष्णाच्या चैतन्य रूपावर. लहानपणी मीराबाईची आई गेली. लग्न झालं आणि वर्षभरात तिचे पती गेले. त्यामुळे तिला प्रेम मिळालंच नाही. तिच्या मनात संसाराविषयी आस्था आपुलकी कशी उरणार? घरच्यांकडून होणारा छळ तिच्या मनाची लचके तोडत होता. अशा वेळेला तिच्यासाठी होता फक्त तिचा मोहन. कालांतराने जशी तिला समज येऊ लागली तशा क्षणभंगूर गोष्टी सोडून शाश्वताकडे तिने लक्ष देण्यास सुरुवात केली आणि दुःखाचं रूपांतर निस्सीम आध्यात्मिक भक्तीत झालं. खरं तर तिचं प्रेम मूर्तीवर जडलं म्हणून तिला आपण भक्ती म्हणतो. विरहानं पोळलेली मनाची अवस्था वर्णन करणारी भजनं तिच्या व्याकुळ मनाची साक्ष देतात.
मीरा म्हणजे भक्तीचा सागर आहे. या दुनियेत तिने नातं जोडलं ते फक्त तिच्या मोहनशी. भक्तीच्या मोहपाशात ती पुरती अडकली होती. तिने सर्व सामाजिक पाश तोडले होते. ती श्रीकृष्णाला विनंती करते की या भवसागरातून मला बाहेर काढ. या संसारात तुझ्याशिवाय माझं असं कोणीही नाही. इथे सर्व माता, पिता, भाऊ, बंधू सर्व मतलबी नाते आहेत. हे प्रभू, मला तुझ्या चरणापाशी जागा दे. तुझ्याशी असलेलं नातंच फक्त शाश्वत आहे. मी माझं तन मन तुला अर्पण केलंय, त्यामुळे मला कसलीच चिंता उरली नाही, कारण जे माझ्याकडे आहे ते तुझंच आहे. एका राजघराण्यातली स्त्री रस्त्यावर येऊन भजन गाते, नाचते हे त्या काळी घरातल्यांना मान्य नव्हतं. मीरा घराच्या आत पूजा करायची तोपर्यंत ठीक होतं, पण जेव्हा ती रस्त्यावर भर बाजारात कृष्ण भक्तीत लीन व्हायची, वेड्यासारखी नाचायची, तेव्हा चित्तोडचा राजा विक्रमादित्य हा तिचा दीर तिच्या या वागण्यावर आक्षेप घेऊ लागला. तिला घरात कोंडून ठेवलं गेलं. प्रसादात विष मिसळून मीराला मारण्याचा प्रयत्न केला, पण कृष्णाने त्या प्रसादाचं अमृतात रूपांतर केलं. त्यामुळे तिला विषबाधा झाली नाही. परंतु श्रीकृष्णाची मूर्ती विषाच्या प्रभावाने हिरवी निळी दिसू लागली. शेवटी अतिशय तगमग झालेल्या स्थितीत मीराबाईने श्रीकृष्णाला प्रार्थना केली, हे कालिया मर्दन श्रीकृष्णा, मी विष प्राशन केल्यावर तुझा रंग का पालटला? या विषाचा तुझ्यावर परिणाम झाला आहे हे पाहून मला अतिशय दुःख होत आहे. माझी ही तगमग तू लवकर पूर्ववत होऊन दूर कर. त्या क्षणी कृष्णमूर्ती पूर्ववत दिसू लागली. यावरून त्यांच्यामध्ये चाललेला जो संवाद होता तो चैतन्याच्या पातळीवरचा होता. मीराला तिच्या भक्तीपासून दूर करण्यासाठी विक्रमादित्याने अनेक प्रयत्न केले, पण मीराबाईच्या मनातील भक्ती जराही कमी न होता वाढतच राहिली. मीराच्या बिछाण्यावर लोखंडाचे खिळे लावण्यात आले, पण ईश्वर कृपेने खिळ्यांच्या जागेवर फुलं अंथरली गेली. मीराच्या एका भजनात याचा उल्लेख आढळतो. शूल सेज रानाने भेजी दीजो मीरा सुलाय, सांज भई मीरा सोवन लागी मानो फूल बिछाय. राजपत्नीने असं वागणं तत्कालीन लोकांना रुचलं नाही. त्यामुळे राणासिंह यांनी बहीण उदाबाई हिच्याद्वारे पेटाऱ्यातून साप मीराबाईकडे पाठवला. त्यानंतर मीराबाईने पेटारा उघडून तो साप हसत हसत स्वतःच्या गळ्यात घातला. श्रीकृष्णाच्या कृपेने त्या सापाचं पुष्पहारात रूपांतर झालं. अशा अनेक कथा सांगितल्या जातात, त्या मीराच्या भक्तीशी जोडलेल्या आहेत. या कथांमधून आपल्याला हीच गोष्ट लक्षात येते की मीरा जेवढ्या उत्कटतेने कृष्णावर प्रेम करत होती, तितक्याच उत्कटतेने कृष्णही तिच्या हाकेला धावून जात होता. भक्तीची लाज राखत होता. मनाने स्वीकारलेलं हे अद्वैत नातं अद्भुत होतं. मीरा म्हणते, मी तर तुझी प्रेमवेडी आहे. माझ्या हृदयात फक्त तूच आहेस. त्यामुळे माझ्या मनाची अवस्था तुला समजू शकते. तू सोडून या घायाळ मनावर कोण फुंकर घालणार? फक्त तुलाच आणि मलाच माहिती आहे की माझी तुझ्यावर किती भक्ती आहे. तू खरा रत्नपारखी आहेस, तेव्हा मी काय सांगू तुला माझ्या भक्तीविषयी? खऱ्या भक्तीची पारख तुला समजतेस ना?
मीराच्या जीवनाचं अंतिम ध्येय कृष्णप्राप्ती होतं. वैराग्य मनात निर्माण झाल्यामुळे तपस्विनीचे अखंड जीवन मीराने आत्मसात केलं. घरात मीराबाईचा छळ चालला होता, पण राजवाड्याबाहेर कृष्णभक्तीने तिची कीर्ती चौफेर पसरत होती. त्यामुळे राणाचा अहंकार दुखावला. त्या काळच्या जाचक चालीरीती यामध्ये मीरा पुरती भरडली जात होती. तिच्या ऐहिक जीवनात तिला अनेक अनुभव येत होते. ते असे, कधी विषाचं अमृत झालं तर कधी सापाचा हार झाला. त्यामुळे तिची श्रद्धा आणखीच गाढ होत गेली. कृष्णाची चैतन्यमय अदृश्य शक्ती तिला चराचरात जाणवत होती. मीराच्या मनाचा गाभारा त्या चैतन्य शक्तीने भरून गेला, ज्याची जाणीव तिला पदोपदी होत होती. त्यामुळे तिचं अस्तित्व कृष्णापासून वेगळं नाही असंच ती मानत होती. हेच तिच्या प्रत्येक अभंगातून जाणवतं. लोक मीराबाईला वेड लागलंय असं समजू लागले. ती पापी आहे असंही म्हणाले. लोक काय म्हणतात याच्याशी तिला काही देणं घेणं नव्हतं. ती सर्व सुदबुद हरपून रस्त्याने नाचत भजन म्हणत तिच्याच नादात कृष्णाला भेटायला निघाली. जीवनच त्या मोहनाला अर्पित केल्यानंतर तिच्याकडे भक्ती सोडून उरलंच काय, ज्याची तिला लाज वाटण्यासारखं कारणही नव्हतं. स्वतंत्र वृत्तीच्या मीरेला हवं तेच तिनं केलं. शेवटी हाल अपेष्टा सहन करण्याच्या पलीकडे गेल्यानंतर ती राजवाड्याबाहेर पडली. ऐहिक सुखाचा त्याग तर तिने कधीच केला होता. मनातील वैराग्य शिगेला पोहोचलं होतं. वृंदावनात गेल्यानंतर मीराबाईने उत्कट भक्तीची साधना केली. श्रीकृष्णा वाचून कशातच तिचं मन रमत नव्हतं. तिला श्रीकृष्णाविना राहता येत नव्हतं. पुढे संत मीराबाईने वृंदावनात जाऊन अनेकांना कृष्णाच्या भक्ती साधनेत रममाण करणारी बहुविध पदे रचली. तिला अनेक साधू संतांचा सहवास लाभला. रविदास यांना मीराबाईने आपलं गुरु घोषित केलं. गुरु मिलिया रैदासजी असं ती आदरपूर्वक म्हणते. या काळात रूप गोस्वामी हे उच्च प्रतीचे संत मानले जात. संत मीराबाईंनी त्यांच्याशी आध्यात्मिक चर्चा करण्याची इच्छा व्यक्त केली तेव्हा त्यांच्याकडून उत्तर आलं की आम्ही ब्रह्मचारी असल्यामुळे आम्हाला स्त्रीला भेटता येणार नाही. हे ऐकून मीरा रोखठोकपणे म्हणाली, श्रीकृष्ण फक्त अखिल विश्वातील एकमेव खरा पुरुष आहे, बाकी इतर माझ्यासाठी गोपी समान आहेत. प्रत्येक भजनातून मीराची आर्तभक्ती जाणवते. तू माझा प्राण, आधार, सखा आहेस. तुझ्याशिवाय या संसारामध्ये माझं असं दुसरं कोणीच नाही, अशी ती आर्तहाक श्रीकृष्णाला मारत असते. राजस्थानची कन्या म्हणून ओळखली जाणारी ही प्रख्यात संत श्रीकृष्णाच्या द्वारकेत गेली आणि 1546मध्ये ती कृष्णरूपात विलीन झाली. शेवटी सर्व बंधनांपलीकडे जाऊन संत मीराबाईंनी भक्तीची अमर पताका कायमच मनामनात फडकवली. मीराच्या अमर कृष्ण भक्तीला मानाचा मुजरा. धन्य ती भक्ती आणि धन्य ती मीरा. मंडळी, संत मीराबाईंची ही भक्ती तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि तुम्हाला कोणत्या विषयी वाचन आवडेल तेही मला सांगा. पुन्हा भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद.